मंचर शेवाळवाडी गावच्या हद्दीत जुना पुणे - नाशिक महामार्गावर हॉटेल श्रावणीजवळ ट्रॅव्हल बसने दिलेल्या धडकेत दुचाकीवरील तिघांचा मृत्यू झाला असल्याची घटना शनिवार दिनांक सात रोजी पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी ट्रॅव्हल बस चालक राजेश कुमार गुजर, राहणार पुरोहित काबास, सीकर, राजस्थान यांच्यावर मंचर पोलीस ठाण्यात अपघात केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मंचर पोलिसांनी दिलेल्या दिलेल्या माहितीनुसार पहाटे दीड वाजण्याच्या सुमारास प्रतीक तुकाराम गारे वय एकवीस, राहणार हिवरे, तालुका जुन्नर व त्याच्यासोबत तेजस मारुती घोडे वय एकवीस, राहणार बोरघर, तालुका आंबेगाव व करण ज्ञानेश्वर ठेंगले वय अठरा, राहणार ढेंगळेवाडी, तालुका जुन्नर हे नाशिक बाजूकडून पुणे बाजूकडे मोटारसायकलवरून जात होते. त्यांना राजवाडी ट्रॅव्हल बस चालक आणि बस मालक राजेश कुमार भोलूराम गुजर याने मोटारसायकलला मागून ट्रॅव्हल बसने जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील तिघांचाही मृत्यू झाला असून अपघात झाल्यानंतर ट्रॅव्हल चालक घटनास्थळावरून पळून गेला होता. परंतु ग्रामस्थ आणि पोलिसांनी त्याचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतले आहे. या प्रकरणी तुकाराम जानकू गारे यांनी मंचर पोलीस ठाण्यात अपघाताची फिर्याद दिली असून ट्रॅव्हल चालकावर अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मंचर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्रीकांत कंकाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सुनील धन धनवे करत आहे.